Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे तांदळाची भाकरी. इथं दोन भाकरीचा पीठ घेतलेला आहे, त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं. इथे गरम पाणी टाकलेलं आहे आणि छान असा मळून घ्यायचा पीठ. इथे बघा छान पिठाचा गोला केलेला आहे. इथे आहे ना खाली ताटाला पीठ लावायचं आणि बघा आता उंडा वळून घेतलेला आहे. आता भाकरी भाजायची, इथं भाकरी ठोकटून घ्यायची. इथे बघा भाकरी ठोपटलेली आहे गोल राऊंडमध्ये. इथे बघा केवढी मोठी अशी भाकरी आहे. इथे तवा गॅसवर गरम केलेला आहे आणि याच्यामध्ये आता भाकरी टाकायची. इथे भाकरी टाकल्यानंतर आहे ना वरती भाकरीला पाणी लावून घ्यायचं, जास्त नाही, एकदम कमी असं लावून घ्यायचं. इथे भाकरीला आता पलटी मारायची. ह्या साईडने शेकलेली आहे भाकरी, आता दुसऱ्या साईडने शेकायची. बघा अशी छान गोल राऊंडमध्ये आणि एकदम सफेद गार भाकरी इथे बघा एक साईडने भाजलेली आहे. तांदळाची भाकरी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.